ठाकरे, पवार, पटोलेंनी मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करावी, नाहीतर सरकारने प्रश्न मार्गी लावावा, मनोज जरांगेंचं परखड मत. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. जर विरोधक भूमिका स्पष्ट करत नसतील तर सरकारने मराठा आरक्षणाचा निर्णय मार्गी लावावा, असं वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की आज मूळगावी मातुरी येथे यात्रेसाठी निघालो आहे. आमचं मूळगाव आहे, तिथे दर्शनासाठी जाणार आहे. आधी झालेला राडा आणि माझ्या दौऱ्याचा काही संबंध नाही. सरकारशी बोलणं झालेलं नाही. पाऊस सुरू आहे आणि त्यात ते व्यस्त आहे, त्यामुळे त्यांना आम्ही त्रास देत नाही. एकोणतीस ऑगस्टला सर्व मराठा समाज एकत्र येणार आहे आणि त्यावेळी ठरवणार विधानसभा निवडणूक लढवायची की नाही. मला राजकारणात जायचं नाही, पण आता पर्याय नाही, असं त्यांनी म्हटलेलं आहे. ते पुढे म्हणाले की आपल्या समाजाला मोठं करायचं असेल आणि सर्वांनी एकत्र यायला हवं असेल तर सर्वसामान्य गोरगरिबांसाठी मी लढणार आहे. समाजाच्या लोकांचं डोकं काम करत नाही, मला थांबवण्यासाठी प्रयत्न नाही, आम्ही त्यांना भाव देत नाही. शेवटी मराठ्यांपुढे शांत बसले नाही तर तुमचं राजकीय करिअर मराठा संपवून टाकेल, असा इशारा त्यांनी भाजपच्या नेत्यांना दिलेला आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं पाहिजे की नाही? जर विरोधक भूमिका स्पष्ट करत नसतील तर सरकारने मराठा आरक्षणाचा निर्णय मार्गी लावावा, विरोधकांची वाट पाहू नये, असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे.
होते ना, मी ते मला कुणीतरी दाखवलं, मी आधी बघितलं नव्हतं, ते आल्या ना, मी ते आधी बघितलं नव्हतं.
बातम्या आल्या.
मी हे बघा, आम्ही विरोधक नाही महाविकास आघाडीचे पण आणि महायुतीचे पण. आम्ही जे चुकला ना त्याला झापतो, सोडतच नाही, आणि जे चांगलं बोललाय त्याला मानतो सुद्धा. ज्या अर्थी ते जर तसं बोलताय devendrafadnavis साहेब, तर इकडून त्यांनी स्पष्ट शब्दात उल्लेख जर तसा केलाय, मी ऐकलंय, तर त्यांनी तर उत्तर द्यायलाच पाहिजे. आणि नसल देणार तर वाट बघायची, काय करायची कोणाची, काय वाट बघायची गरज नाही. एकटाच पन्नास पंचावन्न टक्के मराठा,
आणि योगायोगाने आज आणि उद्या दोन दिवस शरद पवार संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत.
मग काय करू आता?
तुम्ही किमान त्यांना अशी काही आव्हान करणार तुम्ही या संदर्भात?
आम्ही कोणालाच करीत नाही, त्यांनाच कोणालाच करत नाही. माझा समाज आणि मी, आम्ही दोघंच एकमेकाला आव्हान करतो आणि आमच्या ताकदीवर आणि शक्तीवर लढतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.